श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले सुंदर असं हॅन्डमेड कस्टमाइज मंगळसूत्र कलेक्शन. तर आपण सुरुवात करूया. आपली फर्स्ट डिझाईन बघू शकता, सुंदर असे लोटस आहेत. या लोटसमध्ये तुम्हाला कलर्स मिळतील. त्याला छान अशी हँडमेड रिंग बनवलेली आहे. डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. घातल्यावर खूप युनिक आणि छान वाटतात. लोटसमध्ये कलर्स मिळतील. त्याला मॅचिंग असे इयरिंग्स येणार. इयरिंग्स बघून घ्या, सुंदर असे इयरिंग्स येणार मॅचिंग असे. मंगळसूत्र विथ इयरिंगची प्राइस असणार आहे 440 फ्री शिपिंग. याची लेंथ असणार आहे 30 अँड 36 इंचेस. तुम्हाला जर 38, 40, 42 इंचेसमध्ये पाहिजे असेल तर मिळेल, त्याचे एक्स्ट्रा चार्जेस होतील. ठीक आहे. मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर युनिक कलेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही कस्टमाइज करायचं असेल तर कस्टमाइज करून मिळेल. आपली नेक्स्ट डिझाईन असणार आहे पिकॉक. खूप मोस्ट सेल झालेले हे पिकॉकचे डिझाईन्स आहेत. याच्यामध्ये मी खूप वेगवेगळ्या डिझाईन्स बनवल्यात. ही एक नवीन डिझाईन आपण रेडी केलेली आहे, बघू शकता. घातल्यावर खूप सुंदर आणि युनिक वाटतात हे डिझाईन बघून घ्या. याच्यासोबत सुद्धा तुम्हाला जर इयरिंग्स पाहिजे असतील तर इयरिंग्स सुद्धा मिळतील. याचे इयरिंग्स असे येणार, किंवा काही कस्टमाइज बनवून घ्यायचे असतील या शेपमध्ये, ड्रॉप शेपमध्ये, तरी सुद्धा तुम्हाला कस्टमाइज इयरिंग्स बनवून मिळतील. डिझाईन्स पुन्हा एकदा बघून घ्या. लेंथ असणार आहे 30 आणि 36 इंच. याची प्राइस असणार आहे 300 प्लस फ्री शिपिंग. ठीक आहे, 300 फ्री शिपिंग. त्यानंतर अजून एक पिकॉकमध्ये डिझाईन आहे. डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर असे 5 पिकॉक आहेत. Drop shape, round shape, drop shape, round shape, drop shape यामध्ये कस्टमाइज केलेलं आहे. छान असे खाली लोरियल लावलेलं आहे व्हाईटमध्ये. खूप सुंदर आणि युनिक डिझाईन वाटतात ह्या घातल्यावरती.
डिझाईन बघून घ्या. लेंथ तीच असणार आहे, 30 आणि 36 इंच. कस्टमाइज लेंथसुद्धा अवेलेबल आहे, एक्स्ट्रा चार्जेस. याची प्राईस असणार आहे 350 फ्री शिपिंग. ठीक, डिझाईन बघून घ्या, सुंदर असं कलेक्शन आहे हे सुद्धा. लेंथ असणार आहे 30 आणि 36 इंच. सगळ्या मंगळसूत्राची लेंथ 30 आणि 36 इंच आहे. तुम्हाला जर कस्टमाइज लेंथ पाहिजे असेल तर बनवून मिळेल, एक्स्ट्रा चार्जेस असणार आहेत. बघून घ्या डिझाईन. याची प्राईस असणार आहे 300 फ्री शिपिंग. इयरिंग्स पाहिजे असेल तर इयरिंग्ससुद्धा मिळतील, एक्स्ट्रा चार्जेस. कस्टमाइज अवेलेबल आहे, कस्टमायझेशन अवेलेबल आहे. डिझाईन बघून घ्या, सुंदर अशी डिझाईन आहे. त्यानंतर मोस्ट सेल होणारं मंगळसूत्र लोटस डिझाईन. मोस्ट सेल होणारं डिझाईन लोटस डिझाईन. डिझाईन बघून घ्या, दोन लोटस आहेत, छान कस्टमाइज केलेले आहे. बाजूने व्हाईट मोती अटॅच केलेले आहे, पूर्ण तारेचं काम आहे. मध्ये आपण एडी स्टोनचं बॉल लावलेला आहे. खूप छान क्वालिटीचं आहे हे सुद्धा. डिझाईन बघून घ्या तुम्ही, खूप सेल होणारे प्रोडक्ट आहे. त्याचे कस्टमर रिव्ह्यू सुद्धा माझ्याकडे आहेत. ठीक आहे, याची प्राइस असणार आहे 400 फ्री शिपिंग. मोस्ट सेल होणारे डिझाईन लोटस डिझाईन. खूप छान प्रकारे रिस्पॉन्स आला या लोटस डिझाईनला. तुम्ही बघू शकता दोन लोटस आहेत, छान असे मोतीचं काम केलेलं आहे, पूर्ण तारेने बनवलेले हे मंगळसूत्र आहे. छान असे मध्ये एडी बॉल लावलेला आहे. डिझाईन बघून घ्या, खूप छान असं कस्टमाइज केलेलं आहे. बॅक साईड बघून घ्या, पूर्ण तारेने केलेलं काम असतं, म्हणून हँडमेड डिझाईन ह्या एक्सपेन्सिव्ह असतात थोड्या, कारण खूप मेहनत लागते हे सगळं बनवायला. याचे इयरिंग्स बघूया. दोन टाईपचे इयरिंग्स येतील याच्यामध्ये, म्हणजे दोघांपैकी एक मिळतील तुम्हाला कोणते पाहिजे तर. याचं एक लटकन टाईप येणार हँगिंग, दुसरा येतं मागे मागे हुक येतं ना त्या टाईपमध्ये येणार. ठीक आहे, याची प्राइस असणार आहे 480 फ्री शिपिंग. Customization available आहे, लेंथसुद्धा अवेलेबल आहे, कस्टमायझेशन लेंथ अवेलेबल आहे. ठीक आहे, याची प्राइस असणार आहे 480 फ्री शिपिंग. तर याचे आपण कलर्स बघूया. यामध्ये हे ग्रीन एक कलर आहे, ग्रीन कलर बघून घ्या, खूप सुंदर वाटतं. इथे मी बघा काय कस्टमाइज केलंय, हे प्लेन मंगळसूत्राची सर नाही लावले, छान असं एक व्हाईट बॉल व्हाईट मोती इथे अटॅच केलाय. असं कस्टमायझेशन सुद्धा तुम्हाला मिळेल. प्राइस असणार आहे 480 फ्री शिपिंग विथ इयरिंग्स. ठीक आहे, बघून घ्या, Customization available आहे. Green colour. त्यानंतर अजून एक याच्यामध्ये कलर आहे रेड कलर. एक रेड कलर अवेलेबल आहे. कलर बघून घ्या, खूप छान असं काम आहे. प्राइस असणार आहे 480 फ्री शिपिंग. लेंथ असणार आहे 30 आणि 36 इंच. ठीक आहे, त्यानंतर त्याच टाईपमध्ये पण थोडं वेगळी डिझाईन. खूप छान असं हे सुद्धा पेंडंट रेडी केलेलं आहे. डिझाईन बघून घ्या, पिंक कलर आहे याचं. हे सुद्धा कस्टमायझेशन आहे. खूप छान असं वर्क आहे याच्यावरती सुद्धा. हे बनवायला खूप वेळ लागतो म्हणून कस्टमाइज प्रोडक्ट असतात हे थोडे एक्सपेन्सिव्ह असतात, पण ते घातल्यावर एक छान लुक येतो. जे रेडीमेडने लुक येत नाही ना, जे रेडीमेड ज्वेलरीने, ते कस्टमायझेशनच्या ज्वेलरीने एक वेगळा लुक येतो. तुम्ही बघू शकता. याची सुद्धा प्राइस असणार आहे 480 free shipping with earrings. Earrings असणार आहेत याच्यासोबत. ठीक आहे, डिझाईन बघून घ्या. जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याच्यासोबत इयरिंग्स बघून घ्या. इयरिंग्स बघा असे असणार आहेत. खूप छान असे इयरिंग्स आहेत. बघा किती घातल्यावर किती सुंदर दिसतात. ठीक आहे, त्यानंतरला दुसरा कलर आहे ग्रीन कलर. खूप सुंदर असं ग्रीन कलर. कलर बघून घ्या, डिझाईन बघून घ्या. Customization available आहे प्रत्येक मंगळसूत्रासाठी. मेकिंग टाईम आहे ना हा 1 ते 5 दिवसाचा, कारण ऑर्डर्स असल्यामुळे आम्हाला पटापट बनवता येत नाही, त्याच्यामुळे अर्जंट डिलिव्हरी देऊ नका. ठीक आहे, डिझाईन बघून घ्या. मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहेत याला सुद्धा.
प्राइस असणार आहे 480 फ्री शिपिंग. खूप छान प्रकारचे मोती यूज करतो इथे. खूप छान फिनिशिंगवाले प्रोडक्ट्स आहेत. ठीक आहे. तर नेक्स्ट सिम्पल आणि युनिक, सिम्पल आणि युनिक, ज्यांना सिम्पल घालायला आवडतं, अगदी कॉटनच्या साडीवरती, लिननच्या साडीवरती सिम्पल मंगळसूत्र पाहिजे असेल तर हे बघा, चंद्रकोर सिम्पल घातल्यावर खूप छान वाटतं हे सुद्धा. याची प्राइस असणार आहे 199 free shipping, 199 free shipping. Length असणार आहे 30 आणि 36 इंच. त्यामध्ये जर तुम्हाला हे पाहिजे असेल, जर वेगळी डिझाईन कोणती पाहिजे असेल तर डिझाईन मिळेल. बघा या प्रकारचे इथे ग्रीन कलर आहे, असं रेड मरून कलरचे सुद्धा तुम्हाला चंद्रकोर मिळेल आणि प्लेन ब्लॅक मंगळसूत्राची सर मिळेल. प्राइस असणार आहे 199 फ्री शिपिंग. ठीक आहे. त्यानंतर मगाशी एक लोटसचे जे मंगळसूत्र दाखवलं त्यामध्ये अजून एक कलर आहे, हे मल्टी कलर. कलर बघून घ्या, हे ग्रीन सॉरी ब्ल्यू, पिंक आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन आहे. डिझाईन बघून घ्या. प्राइस असणार आहे 480 फ्री शिपिंग. ठीक आहे, विथ इयरिंग. त्यानंतर अजून एक न्यू डिझाईन आपण क्रिएट केलेली आहे. ही डिझाईन बघून घ्या. खूप सुंदर असं पानशेप पण बोलता येणार नाही, खूप सुंदर असं कुंदन इथे अटॅच केलेलं आहे. डिझाईन नीट बघून घ्या. इथे जर तुम्हाला कलर कॉम्बिनेशन पाहिजे असेल तर मिळेल इथे आणि इथे. इथे पिंक ग्रीन पाहिजे असेल तर ग्रीन मिळेल, इथे पिंक पाहिजे असेल तर पिंक मिळेल. कंटिन्यू सेम कलर पाहिजे असेल तर मिळेल. खाली आपण छान असे घुंगरू अटॅच केलेले आहेत, ते सुद्धा खूप छान क्वालिटीचे आहेत. क्वालिटी खूप छान आहे सगळ्या प्रोडक्टची. डिझाईन बघून घ्या, घातल्यावर खूप सुंदर युनिक वाटतात. हे बघा, प्राइस असणार आहे याची 350, 350 free shipping, 350 free shipping with earrings. Customise ज्वेलरीची price हे चेंज होत असते, कारण मटेरियलवर डिपेंड असतं. कधी कधी मटेरियलची प्राइस कमी जास्त होत असते, तसं प्रोडक्टची प्राइस कमी जास्त होत असते. ठीक आहे, कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर अजून एक नवीन डिझाईन बनवलेली आहे चंद्रकोरची. ही डिझाईन बघा, हे पण सुद्धा घातल्यावर खूप सुंदर दिसतं, बघून घ्या.
डिझाईन बघून घ्या. छान असं फ्लॉवर बनवलेलं आहे, बाजूला दोन चंद्रकोर लावलेला आहे आणि असं खाली झुमका लावलेला आहे. ठीक आहे, प्राइस बघून घ्या, सॉरी डिझाईन बघून घ्या. लेंथ 30 आणि 36 इंच असणार आहे. याच्यासोबत तुम्हाला छान असे दोन प्रकारचे इयरिंग्स येणार. एक तर चंद्रकोर विथ फ्लॉवर येणार, अदरवाईज फ्लॉवर आणि झुमका, ह्या दोन प्रकारचे ऑप्शन दिले जातील. त्यातलं एक चूज करा इयरिंगसाठी. खूप छान असं फ्लॉवर रेडी केलेलं आहे. बाजूला छान असं क्रिस्टल आहे ग्रीन कलरमध्ये, चक्री आहे, पुन्हा रेड मरून कलरचं क्रिस्टल आहे. डिझाईन नीट बघून घ्या. त्याला मॅचिंग असे इयरिंग्स सुद्धा येतील. या अशा प्रकारचे इयरिंग्स येतील फ्लॉवर शेपमध्ये. कोणाला फोटो पाहिजे असेल तर फोटो सुद्धा मिळतील. ठीक आहे, इयरिंग्स बघून घ्या, डिझाईन बघून घ्या. प्राइस असणार आहे याची 420 free shipping, 420 free shipping. ठीक आहे, त्यानंतर सिमिलर थोडी लिटल बिट चेंजेस आहेत याच्यामध्ये. पिकॉकचं फ्लॉवर बनवलेलं आहे आणि बाजूला क्रिस्टल आहेत. डिझाईन बघून घ्या. डिझाईन त्याच्यानंतर त्याला मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहेत. ठीक आहे, मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहेत. डिझाईन पुन्हा एकदा बघा. प्राइस असणार आहे 399 फ्री शिपिंग. लेंथ असणार आहे 30 आणि 36 इंच. त्यानंतर अजून एक कस्टमाइज डिझाईन बनवलेली आहे. डिझाईन बघून घ्या. खूप सुंदर असं चंद्रकोरचं पेंडंट आहे, त्याला घुंगरू अटॅच केलं. हे घुंगरू आणि चंद्रकोर खूप छान क्वालिटीचे आहेत. ठीक आहे, 18 इंचमध्ये आपण हे बनवलेलं आहे. जर तुम्हाला इथे दोन लाईन पाहिजे असेल तर दोन लाईन सुद्धा मिळेल. याची प्राइस असणार आहे 250 free shipping. 18 inch 250 free shipping. Design बघून घ्या. नेक्स्ट आपले हँडमेड डिझाईन बघूया. लक्ष्मीचं हे सुद्धा खूप युनिक कलेक्शन आहे. याचे सुद्धा माझ्याकडे कस्टमर रिव्ह्यू आहेत. डिझाईन बघून घ्या. लक्ष्मीचं पेंडंट आपण रेडी केलेलं आहे पूर्ण.
याची लेंथ असणार आहे 18 इंचेस. शॉर्ट मंगळसूत्र म्हणून हे बेस्ट ऑप्शन आहे. इयरिंगसुद्धा याचे मॅचिंग येतील. आता माझ्याकडे रेडी नाही आहेत, पण इयरिंगसुद्धा जसं हा पेंडंट आहे ना तसेच इयरिंग्स येणार आहेत. ठीक आहे. याची प्राइस असणार आहे 220 फ्री शिपिंग. 18 इंच याची लेंथ असणार आहे 18 इंच. ओके. त्यानंतर अजून एक शॉर्ट सिंपल आणि युनिक मंगळसूत्र रेडी केलेलं आहे. कस्टमायझेशन बघून घ्या, खूप छान वाटतं हे सुद्धा घातल्यावरती. हे बघा, सिंपल आणि युनिक. ऑफिस वेअरसाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. बघून घ्या डिझाईन, खूप सुंदर असं ऑप्शन आहे ऑफिस वेअरसाठी. प्राइस असणार आहे 180 फ्री शिपिंग. शॉर्ट मंगळसूत्र आहे, 180 फ्री शिपिंग. खूप छान ऑप्शन आहे हा ऑफिस वेअरसाठी, घातल्यावर खूप युनिक वाटतात. त्यानंतरची डिझाईन बघून घ्या. सुंदर असे दोन फ्लॉवर रेडी केलेले आहेत. डिझाईन बघून घ्या मंगळसूत्राची. त्याला मॅचिंग असे इयरिंग सुद्धा येतील. प्राइस असणार आहे 350 फ्री शिपिंग. लेंथ असणार आहे 30 आणि 36 इंच. ठीक आहे, डिझाईन बघून घ्या. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर कलर कस्टमाइज करून पाहिजे असेल तर कलर्स मिळतील. मेकिंग टाईम आहे 1 ते 5 दिवस. कोणीही अर्जंट ऑर्डर देऊ नका. बघूया सुंदर आणि युनिक असं मंगळसूत्र बघून घ्या. डिझाईन फ्लॉवर आहे, बाजूला मरून आणि मोती कलरमध्ये लाव. तर आपली नेक्स्ट डिझाईन बघून घ्या. सुंदर असं फ्लॉवर आहे आणि बाजूला मोती कलर आणि मरून कलरचे बीड्स लावलेले आहेत. हे शॉर्ट मंगळसूत्र म्हणून सुद्धा विअर करू शकता. बघा, खूप सुंदर असं ऑप्शन. नाहीतर ॲज अ चोकर म्हणून सुद्धा, चोकर मंगळसूत्र येतं ना ते म्हणून ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला दाखवते. हे बघा, चोकर मंगळसूत्र. चोकर मंगळसूत्र म्हणून सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे हे, बघून घ्या. ठीक आहे, असं पण घालू शकता. थोडं तुम्हाला जशी लेंथ ॲडजस्टेबल करायची आहे तशी करू शकता. हे बघा किती सुंदर दिसतंय घातल्यावर. इवन तुम्ही शॉर्ट म्हणून सुद्धा यूज करू शकता, शॉर्ट मंगळसूत्र. ठीक आहे, तर याची प्राइस असणार आहे 180 फ्री शिपिंग. प्राइस असणार आहे 180 फ्री शिपिंग, शॉर्ट मंगळसूत्र. लास्ट बघूया जे मी विअर केलं सुंदर असं हॅन्डमेड मंगळसूत्र. डिझाईन बघून घ्या मंगळसूत्राची, पेंडंटची डिझाईन बघून घ्या.
हे ज्या इयर कफ येतात ना त्याच्यापासून बनवलेले हे पेंडंट आहे. खूप छान असं वर्क केलेलं आहे, पूर्ण वर्क केलेलं आहे. मागून बघून घ्या, पूर्ण तारेने वर्क केलेलं आहे. ठीक आहे, सेम चोकर सुद्धा आहे, छान पेंडंट आहे, बाजूने फ्लॉवर अटॅच केलेले आहे, 3 फ्लॉवर आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कस्टमाइज पाहिजे असेल तर कस्टमाइज कलर्स बनवून मिळतील. इयरिंग्स बघून घ्या, खूप सुंदर असे इयरिंग्स आहेत याचे. ऑफरमध्ये मी ऑफर देते ह्याची, हे ऑफरमध्ये येणार आहे तुम्हाला 999 फ्री शिपिंग. मंगळसूत्र, चोकर, इयरिंग्स फक्त ऑफरमध्ये. हे जो फर्स्ट एक रेडी सेट आहे त्याच्यासाठी ही ऑफर प्राईज आहे. हे सोल्ड आउट झाल्याच्यानंतर या ऑफरमध्ये हे मिळणार नाही आहे, कारण हे खूप एक्सपेन्सिव्ह येतं. ठीक आहे, तर ऑफरमध्ये कोणाला पाहिजे असेल तर बुक करा. 999 फ्री शिपिंग असणार. लेंथ तुम्हाला 30-36 इंच मिळेल. हे मी जे घातले ते 30 इंच आहे, 36 इंच पाहिजे असेल तर ते सुद्धा मिळेल. आणि फक्त मंगळसूत्र पाहिजे असेल किंवा फक्त चोकर पाहिजे असेल, इयरिंग्स, तर त्याची प्राईस वेगळी असणार आहे. ते मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी व्हॉट्सअपला सांगेन. ठीक आहे, आजचं हँडमेड कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये लिहा. तसेच व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली सर्कलमध्ये सगळ्यांना शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.